बैलगाडी शर्यत कशी होणार? जोरात होणार ना? प्रेक्षक फुल होणार का नाहीत? सर मला सांगा, हे आपलं कितवं मैदान आहे?
अ, हे जयंत केसरीचं पर्व दुसरं आहे. गेल्या वर्षी आम्ही अ, जयंत केसरी पर्व पहिलं घेतलं होतं.
हम्म.
आमच्या सर्वांचे लाडके नेते, देशाभिमुख नेतृत्व, ज्यांच्यामध्ये महाराष्ट्राला दिशा देण्याची क्षमता आहे, असे आमच्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या नावानं आम्ही जयंत केसरी बैलगाडा शर्यतीची सुरुवात केली आणि गेल्या वर्षीचं जे आमचं मैदान झालेलं आहे ते देखील एकदम उत्कृष्ट आणि पारदर्शकरित्या झालेलं आहे. त्याच वर्षी आम्ही ठरवलं होतं की अ, येणारं पुढच्या वर्षीचं जे मैदान असेल ते महाराष्ट्रातलं एक आगळं वेगळं मैदान असेल आणि त्या अनुसरूनच आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. ते आता तुम्ही इथं अ, बघू शकताय.
काय वाटतं आपल्याला किती एंट्रीज होतील? आत्ता पण किती एंट्री झाल्यात?
आता बघा, साधारण एक एक्सपेक्टेड आहेत की एक तीनशे ते चारशे गाड्या नोंद व्हायला पाहिजेत टोटल, किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा पण जास्त होतील.
ओके.
कंटिन्यू सकाळपासून आज म्हणजे एकदम दुपारपासून तर फुल स्पीडनं नोंदणी वगैरे चालू आहे. तरी पण आपल्या माध्यमातून मी अ, हे सांगेन की बाबा संध्याकाळी आम्ही दहा अकरा वाजेपर्यंत रात्री अजून नोंदणी घेणार आहे. म्हणजे काय असेल ते तुम्ही आजच नोंदणी करून घ्यावे असं माझं तमाम महाराष्ट्रातील किंवा मध्य प्रदेश, कर्नाटक किंवा आणि अन्य ठिकाणाहून येणारे जे बैलगाडा चालक मालक शौकीन आहेत त्यांना आवर्जून आवर्जून सांगू शक अ, सांगू इच्छितो आहे की बाबा अ, हे जयंत केसरी एक भव्य दिव्य जे मैदान आहे, आगळं वेगळं मैदान आहे, त्या मैदानामध्ये सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि नोंदी ज्या आहेत ते संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत अजून घेतल्या जातील. पण उद्या अ, कुठल्याही परिस्थितीत नोंद घेतली जाणार नाही. उद्या सकाळी नऊ वाजता आपलं मैदान सुरू होईल.
शेतकऱ्यांना नोंदणीची प्रोसेस कशी आहे, म्हणजे काय करावं नोंदणी करण्यासाठी?
काय नाही, आपण एक जनरल क्यू आर कोड दिलेला आहे आणि त्या क्यू आर कोडवरून ते स्कॅन करू शकता.
ओके.
स्कॅन करून अ, पाच हजार रुपये आपण प्रवेश फी ठेवलेले आहे. आता तुम्ही इतरत्र बघितलं तर मोठमोठ्या मैदानांना मोठमोठ्या प्रवेश फी होत्या, पण अ, तशी कुठलीही प्रवेश फी न ठेवता आपलं आता हे वन बी एच के फ्लॅटचं मैदान आहे.
हम्म. पंचवीस हजार, तीस हजार.
आता वन बी एच के फ्लॅटची सुद्धा ज्यावेळेला आम्ही संकल्पना घेऊन आलो त्यावेळेला गोसंवर्धनाचा विषय असेल किंवा शेती धर्माचा विषय असेल, शेतकरी राजा असेल अ, किंवा शेतीशी निगडीत ही सगळी लोकं आहेत, त्यांना कुठंतरी अ, आपल्याकडून एक चांगली अशी वस्तू मिळावी जेणेकरून त्याचा त्याच्यातून काहीतरी त्याच्या भविष्यात त्याला त्याचा उपयोग होईल, म्हणून ही वन बी एच के फ्लॅटची संकल्पना घेऊन आलो.
हम्म.
तर ती ही अशी वस्तू आहे वन बी एच के फ्लॅट की ही कुठलीही चैनीची वस्तू नाही. आपण एखादी चैनीची वस्तू दिली, गाडी दिली, काय दिली तर त्याचा रोजचा खर्च त्याच्यातून चालू होणार आहे. पण वन बी एच के ही अशी वस्तू आहे की त्याची दिवसेंदिवस किंमत ही वाढत जाणार आहे.
वाढत जाणार.
आज जरी वीस लाख रुपयाला तो फ्लॅट असला तर उद्या पंचवीस तीस लाख रुपये भविष्यात जाऊन त्याची किंमत वाढू शकते किंवा त्याचं घराचं स्वप्न पूर्ण होऊ शकतंय किंवा जरी भाड्यानं दिला तो तरी त्यातून एक पाच सात हजार रुपये त्याला भाडं मिळू शकतंय. ते त्याच्या दैनंदिन जीवनात त्याला निश्चितपणे उपयोगाला येतील.
आपलं एक ग्राउंड आहे ते केवढं आहे, म्हणजे लेंथ किती?
हे एक एक हजार फुटाचा पल्ला आहे जो अखिल भारतीय भारत अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्याला अनुसरूनच किंवा शासनाचे जे नियमावली आहेत त्याला अनुसरूनच इथं सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
हम्म.
आणि एक हजार फुटाचा पल्ला आहे, जवळजवळ दहा ते बारा म्हणजे बारा ट्रॅक आहेत, दोन ट्रॅक आम्ही एक्स्ट्रा ठेवलेले आहेत. अ, दहा ट्रॅकमध्ये तर बैलगाड्या आपण अ, पळवायचं प्लॅनिंग आहे.
हम्म.
आणि ट्रॅकसुद्धा तुम्ही बघू शकता की एकदम उत्कृष्टरित्या ट्रॅक केलेला आहे. साधारण एक पंधरा फुटाचं अंतर आहे, त्यामुळे तेवढं मोर दॅन सफिशियंट आहे.
आणि साधारणपणे एक ट्रॅकमध्ये किती आपली विड्थ आहे शेतकऱ्यांना पाहायला?
हा, हेच पंधरा पंधरा फुटाची विड्थ आहे आणि पंधरा फुटाची विड्थ जनरली बघायला गेला तुम्ही बाहेर तर नऊ दहा फूट, अकरा फूट किंवा बारा फूट अशाच विड्थ असतात आणि त्यामुळं गाडी ट्रॅक फॉलो होणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर तशी कुठलीही गोष्ट इथं होणार नाही.
पंधरा फुटाची विड्थ आहे.
ट्रॅकसुद्धा जर तुम्ही बघितला आम्ही तर एकदम उत्तम दर्जाचा ट्रॅक देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
म्हणजे अगदी इंजिनिअरिंग लँग्वेजमध्ये जर सांगायचं झालं तर त्या जिथून गाड्या सुटणार आहेत आणि जिथं गाडीची विनिंग लाईन आहे त्या दोन्हीचं जर ट्यूब लेवलनं जरी तुम्ही काढलं तरी मॅच होईल, कुठलंही म्हणजे डिफरन्स काय येणार नाही त्याच्यामध्ये. एवढा चांगला ट्रॅक इथं सगळे आमचे जे कासेगाव बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्या सगळे म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस झाले इथं रात्रंदिवस काम चालू आहे, त्यांनी केलेलं आहे.
लँडस्केपिंगचं काम उत्कृ उत्कृष्टच झालं आम्ही पाहिलं आता.
हो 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 हो.
अं, आपलं मैदान कसं आहे, मऊ आहे, हार्ड आहे, तुम्हाला काय वाटतंय आपल्या मैदानाच्या पर्यंत?
नाही, मैदान जेवढं गरजेचं आहे तेवढं हार्ड केलेलं आहे. आता आम्ही सगळ्या रोलिंगच्या मशिनरी वगैरे पण इथं आणलेल्या होत्या.
हम्म.
आता म्हणजे सगळेच आमचे जे विक्रम गावडे आहेत किंवा मकरंद माने आहेत, भानुदास वगैरे बाप्पू आहेत किंवा विकास पाटील भैया आहेत किंवा दिग्विजय सावंत किंवा ही बैलगाडी संघटनेची जी सगळीच लोक आहेत, सोमनाथ लाहिगडे, अक्षय लाहिगडे, ही जी सगळी इथं आता जवळजवळ गेले पंधरा वीस दिवस झाला राबतात. त्यांनी म्हटलं की भाऊ आता अजून जास्त टणक करायला नको, नाहीतर मग बैलगाड्या परत पुढं थांबायच्या नाहीत.
हम्म.
मग त्यामुळं जेवढं गरजेचं आहे तेवढं टणक शंभर टक्के केलेलं आहे आम्ही.
जे आपले पर अं, हे प्रेक्षक असणार आहेत अं, व जे बैलगाड्या येणार आहेत त्यांना नि- नियमावली काय असणार आहे?
हां, म्हणजे बैलगाड्यांच्यासाठी आता बैलगाड्यांच्यासाठी आता
हां, आता बऱ्याच वेळा प्रकार होतात की बैल चावतात, अं, जरा इजा होते.
नाही नाही असा कुठलाही प्रकार जे शासनाच्या हा शासनाच्या ज्या नियमावली आहेत कुठंतरी ते टोचन मारणं किंवा शेपूट चावणं किंवा असले कुठलेही प्रकार झाले असतील बैलगाडी निश्चितपणे बाद केली जाईल किंवा इथं लॉबी टच जरी झाला तरी पण गाडी बाद केली जाईल.
हम्म.
त्यामुळे शासनाच्या ज्या नियमावली आहेत त्या नियमावलीला अनुसरूनच इथं बैलगाडी शर्यत होईल. आणि सगळ्यांना माझी हीच विनंती राहील की आपण पण एक आपला शेतीधर्म आहे, या मैदानात येताना भले प्रेक्षक असतील किंवा बैलगाडी चालक मालक असतील, आपण सगळ्यांनी शेतीधर्म पाळूया आणि हे मैदानाला कुठलेही गालबोट लागणार नाही याची निश्चितपणे सगळे काळजी घेतील.
साधारणपणे किती दिवस झाला आपण तयारी करताय आणि लाईक किती लोक तयारी करतात?
तयारी जर म्हटलं तर आता बघितलं तर तुम्ही बघा एक पन्नास ते साठ एकर जवळजवळ क्षेत्र आहे. ते पन्नास ते साठ एकर क्षेत्र म्हणजे इथली ऊसतोडीपासून सगळ्या कामं चालू आहेत. इथं जवळजवळ सगळे खोडव्या प्र हा प्रकार आहे त्याची ल इथं ऊसाची शेती होती आणि ते ऊसाची शेती म्हणजे ऊसतोड करण्यापासून कारखान्यांच्या पाठीमागं लागून त्या सगळ्या इकडं चिडबाय असतील किंवा ट्रॅक्टरची जी यंत्रणा आहे ती सगळ्या इथं यंत्रणा आणण्यापासून जवळजवळ आमचा दीड दीड महिना झाला प्रोग्राम चालू आहे.
हम्म. बरंच काम आहे.
म्हणजे पहिल्या दिवशी आम्ही ऊसातून ज्या वेळेला अंतर मोजलं की बाबा इथं हे सगळं पॉसिबल होईल का, म्हणजे सगळ्या ऊसातून आम्ही ज्यावेळेला हे पन्नास साठ एकराचं क्षेत्र आहे हे आता मैदान एकदम चकचकीत मोकळं दिसतंय, फिरायला एकदम अतिशय चांगलं, म्हणजे क्रिकेटच्या स्टेडियमला जसं ग्लॅमर असतंय किंवा क्रिकेटच्या स्टेडियमला जसं लाईटची व्यवस्था असते त्या प्रकारची इथं लाईटची व्यवस्था दिलेली आहे, सगळं उत्कृष्ट दिसतंय.
हम्म. ओके.
पण याच्या मागं ही जे सगळे कार्यकर्ते आहेत किंवा हे जे सगळे मंडळी आहेत त्यांचा अपार कष्टातून हे उभं राहिलेलं आहे.
एकूण किती बक्षीस आहेत आणि कसे कसे बक्षीस आहेत?
पहिलं बक्षीस जसं तुम्हाला सांगितलं ते one B H K flat आहे.
वन बेस्ट. हम्म.
त्याच्यानंतर दुसरं बक्षीस आहे ते सहा लाखाचं आहे, तिसरं आहे ते तीन लाख आहे, चौथा आहे ते दोन लाख आहे, पाचवा आहे ते एक लाख आहे आणि सहावा आणि सातवं जे आहे ते बासष्ट हजार पासष्ट रुपये असे अनुक्रमे जवळजवळ एक तीस एक लाख रुपयाची बक्षीस आहेत.
आपल्याला इव्हेंट ऑर्गनाईज करायला किती खर्च आला बक्षिसांव्यतिरिक्त?
नाही, इव्हेंट ऑर्गनाईज करायला आता म्हणजे याच्यामध्ये सहकार्य पण बऱ्याच लोकांनी केलेलं आहे, पण आता तो खर्च आता एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण म्हणजे सगळ्या मंडळींच्या सहकार्यातून आणि शरद लायगडे अण्णा फाउंडेशन जे आहे महाराष्ट्र राज्य किंवा कासेगाव बैलगाडी संघटना यांच्या परिश्रमातून हे मैदान इथं उभं राहिलेलं आहे.
ओके. हम्म. अं, आता आम आमच्या प्रेक्षक प्रेक्षकांना तुमच्याबद्दल जरा जाणून घेण्याची माहिती आहे. तुम्ही तुमच्याबद्दल थोडं सांगशील, काय करता आपण?
अच्छा, म्हणजे हा बैलगाडी सोडून प्रश्न आहे.
हां.
<laughs> आता माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी इथं एक टेक्स्टाईल पार्क आहे पेठनाक्याला, तो टेक्स्टाईल पार्क जवळजवळ एक तीन ते चार हजार लोक आहेत तिकडं.
हम्म. हम्म.
तो टेक्स्टाईल पार्क मी बघतोय, मी ऑपरेट करतोय. ह्याच्या अगोदर पास्ट हिस्ट्री जर सांगायचं म्हटलं तर दोन हजार ते सात ते दहा ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये लंडनमध्ये होतो मी.
हम्म.
तिथंच मास्टर डिग्री वगैरे घेतली मॅनेजमेंटमध्ये. तिकडं मोठा एक रिटेल इंडस्ट्री होती, त्या रिटेल इंडस्ट्रीला मी एक वर्ष जॉब पण केलेला आहे. त्याच्यानंतर रशिया असेल म्हणा बिझनेस निमित्त, तर हे सगळं म्हणजे बाहेर काय चाललंय, जगात काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. किंवा बाहेर होतो तरीसुद्धा मातीची जी नाळ आहे किंवा शेतकरी आणि बैल जो हा विषय आहे त्याच्याशी प्रेम असल्यामुळं हे मैदान आपण ऑर्गनाईज केले.
आपल्या शेतीचा काय अनुभव किंवा आपल्या घरात शेतीचा अनुभव?
शेती होती आमची जवळजवळ पाच सात एकर शेती आहे आणि शेती माझे वडील होते किंवा आम्ही म्हणजे माझा लहान भाऊ होता, आम्ही दोघं पण आम्ही अक्षरशः म्हणजे सगळं म्हणजे पाचट काढण्यापासून सगळं कामं केलेले आहेत लहानपणी.
ओके, चालेल. धन्यवाद.